तर हाय, मी शीतल जरा बाहेर गेलते, अशी हिंडून आले. तर आल्यानंतर असं मस्त वातावरण पडलेलं, म्हणलं चहा करून प्यावा. तर कामात काम डबल काम, असा भसा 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 चहा उतू गेला सगळ्या गॅसवर. म्हणलं काय करायचं, परत सगळा नीटनाटका गॅस पुसून घेतला. रेणू रुद्राने असा सगळा इकडं तिकडं राडा केलता. कपडे सगळे गोळा केले, अशी घडी घालून ठेवले. घरात नुसता कचरा कचरा करून ठेवला. अख्खं सगळं परत घर स्वच्छ करून घेतलं. डोक्यात तर विचार यायचे थांबतात व हिंडून आल्यानंतर काम तर करावंच लागतंय. मग बाहेरची सगळी कपडे भरा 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 ओढून काढली, घरात आणून फेकली फेकली पण ती घड्या घालणार कोण, आपणच. म्हणलं नंतर घालता येईल. किचनमध्ये गेले, भांडी होती ती घास घासून ठेवलेली सगळी भांडी जिथं तिथं जिथं तिथं आपली ने नेऊन फेकली. आणि थोडी चहाची होती ती भांडी घासली. भांडी घासल्यानंतर म्हणलं रेणूला आता काय करायचं काय करायचं, तर रेणू मला अशी अशी करून नाचत होती. म्हणलं इथं आता सगळं रेणूने दूध सांडवून ठेवलेलं, म्हणलं नंतर न काढलं तर चिकट लूळ होईन म्हणून सगळं असं घर व्यवस्थित नीटनाटकं पुसून घेतलं. परत पुसल्यानंतर म्हणलं आता कपडे तर घड्या घालावीच लागन आपल्याला, काय बाई थोडी आहे कामाला. परत विचार डोक्यामध्ये संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा, कंटाळा तर लय आला होता. तर अशी पाच अंडी मस्त तळून घेतली. एक दीड ग्लास छोटा असा तांदूळ काढून घेतला कणीचा, असा खडा मसाला, चार पाच कांदे, अद्रक लसूण टमाटर, बिर्याणी मसाला, असा मस्त झणझणीत अंडा राईस केला एक.